दिंडोरी बस-स्थानकात टवाळखोरांचा सुळसुळाट, प्रवाशांमध्ये घबराट. दिंडोरी परिवहन महामंडळाचे बसस्थानक रोड रोमियोंचा अड्डा बनला असून महिला व विद्यार्थिनींसाठी हे ठिकाण असुरक्षित ठरत आहे. त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष देऊन त्वरित या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. दिंडोरी बसस्थानक येथे शाळा, महाविद्यालय, नोकरी व इतर कामानिमित्त बसस्थानकात येणाऱ्या विद्यार्थिनी तसेच महिलांची वर्दळ असते. मात्र स्थानकात टवाळखोरांचे प्रमाण अधिक असल्याने त्याचा त्रास प्रवाशांसोबत शालेय विद्यार्थिनींना तसेच महिलांना सहन करावा लागत आहे. विशेषतः शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेस याचा अनुभव येतो. काही महाभाग चक्क एका दुचाकीवर तीन तीन व्यक्ती बसून बिनधास्त थेट बसस्थानकात प्रवेश करतात. हे लोक बसमध्ये घुसून तर काही बसच्या खिडक्या बाहेरून महिला व मुलींना स्पर्श करतात. गाणी म्हणून शिट्ट्या वाजवून इशारे करून त्रास देतात. तालुक्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गावगुंडांचे प्रमाण वाढल्याने या परिसरात छेडाछेडीच्या व इतर अनुसूचित घटना घडतात. या प्रकाराला विरोध करण्यासाठी महिलांपैकी कोणीही समोर येत नाही. पोलीस प्रशासनाने पाळत ठेवून या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करून कडक कारवाई करावी, तसेच या परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. NEWS POINT Marathi, Dindori.